राहू द्या.
बरं ठीक आहे मॅडम, काय हरकत नाही, द्या.
लय स्वस्त मोबाईल घेतला गड्या.
चाल पटकन पुढे चाल म्हणलो का नाही तुला? कोणाला विकली चोरीचा फोन सांग मला आधी, सांग पटकन.
आता काय झालं? पोलीस?
हिला विकली होती.
हो मॅडम, उठा उठा, चला तुम्ही पोलीस स्टेशनला, तुम्हाला तीन वर्षाची शिक्षा होणार.
हा,
तुम्ही चोरीचा फोन घेतलाय, चला तुम्ही, चला लवकर पोलीस स्टेशनला
नाही साहेब, मला माहिती नव्हतं मोबाईल चोरीचा आहे म्हणून. ऐका ना, पाच दहा हजार रुपये घेऊन इथंच मिटवा ना साहेब.
चला काढा
हा हा मो हे घ्या साहेब
मोबाईल आणा इकडं.
मोबाईल.
तू चल पोलीस स्टेशनला, तू चल, तुला दहा वर्षे शिक्षा होणार, तू चल.
लागला चुना.
हो मॅडम, ह्या दोघांना बघितलंय का तुम्ही कुठं?
वीस हजार रुपयाला लागला चुना.
का, काय झालं?
ही दोघं लय.